Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सिद्धांत सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल व साई मेडिकल ट्रस्ट आणि सुश्रुषा हॉस्पिटल, सिल्वर लीफ डायग्नोस्टिक यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात आंबेडकर भवन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. या शिबिरासाठी प्रीतम म्हात्रे, शैलेश जाधव, संस्थेचे अध्यक्ष सागर जाधव यांच्या हस्ते मेणबत्ती लावून पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी अनेक मंडळींनी उपस्थित राहून तसेच आरोग्य तपासणी केली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे आभार संस्थेच्या वतीने करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष सागर जाधव, उपाध्यक्ष रुपेश जाधव, सचिव प्रकाश जाधव, कार्याध्यक्ष संतोष कांबळे, खजिनदार मयूर जाधव, सारंग जाधव, सल्लागार राजू शेठ रोडे, महिला अध्यक्ष रत्नमाला पाबरेकर, ॲडव्होकेट सचिन कांबळे आदी अनेक मंडळी उपस्थित राहून यांनी कार्यक्रम यशस्वी केला.
सिद्धार्थ सामाजिक संस्था ही पनवेलमध्ये एक चांगली आणि मोठी संस्था बनेल भविष्यामध्ये, कारण या संस्थेचं काम आणि संस्था जी वारंवार कार्यक्रम ठेवत असते आणि मी वारंवार त्या कार्यक्रमात सहभागी असतो. आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त या कार्यक्रमाला ब्लड डोनेटसाठी मी स्वप्नील जाधव म्हणून सहभागी आणि माझं रक्त चांगल्या कामासाठी वापरला जाईल आणि वापरण्यात येईल आणि कुठेतरी जीव वाचेल, त्याबद्दल मी इथे रक्तदान द्यायला आलो आहे आणि या संस्थेला पुढं न्यायचं काम त्या मी भविष्यात पुढे सहभागी होईन आणि चांगला कार्यक्रम अजून मोठे मोठे होतील याचीच आशा बाळगतो.
सिद्धांत सामाजिक संस्थेचा आज मी महिला प्रमुख म्हणून काम करत आहे. आजचे आपल्या संस्थेचं 3 वर्ष आले आपण आरोग्य शिबिर राबवत आहोत. 6 डिसेंबर आलं की आमचं म्हणजे उत्सुकता निर्माण होते. माझ्या मुलांची संस्था, आपले अध्यक्ष आहेत सागर जाधव, सगळेच म्हणजे सगळ्या मुलांची नावं घेत नाही मी आता, पण सगळ्यांनी आवर्जून म्हणजे ह्या कार्यामध्ये हात घातलेला आहे आणि मेन म्हणजे सागर, त्यांच्यामुळेच आम्ही आज सगळी कामं करतोय आणि सिद्धांत सामाजिक संस्थाला आम्हाला पुढे न्यायचं आहे. त्यासाठी हे छोटे मोठे कार्यक्रम आम्ही राबवत राहतो आणि सेवा करत राहतो. आतापर्यंत पेशंट पण चांगले आलेले आणि सगळ्यांनी आज आंबेडकर भवनमध्ये येऊन प्रीतमदादा म्हात्रे, अजय भैरा, शैलेशजी गायकवाड, महानगरपालिकेतले सगळेजण आज इथं उपस्थितीत येऊन, परत आपल्या दर्शनाताई आहेत भोईर, त्यांनी इथं उपस्थिती दिलेली आहे आणि खरंच आम्हाला आनंद वाटतोय की आम्ही कुठेतरी कार्य करतोय ह्याचा आम्हाला म्हणजे पोचपावती आज सगळ्यांनी भेट देऊन गेले.
सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल ही संस्था सातत्याने 3 वर्षे झालेली आहेत आणि एक सामाजिक क्षेत्रात काम करत असताना ज्या फुले शाहू आंबेडकर यांचे विचार आज या पनवेल ग्रामीण भागात आणि शहरामध्ये आम्ही कार्यरत आहोत. संस्थेचं एक शैक्षणिक साहित्य असेल, कला क्रीडाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं आम्ही काम केलेलं आहे. आणि तसेच आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आरोग्य शिबिर व तसेच आपला रक्तदानाचा कॅम्प आणि आरोग्य शिबिराचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि त्याचा प्रतिसाद खूप मोठा या पनवेल शहरातून मिळालेला आहे. रक्तदानच्या माध्यमातून सांगेल जनतेला की असेच रक्तदान केलेल्याने आज कुणाचं तरी म्हणजे वाचेल या दृष्टिकोनातून आज समाजाला तोच न्याय मिळेल. मोठ्या प्रमाणात रक्तदान मुलांनी, यंग पोरांनी केलेलं आहे, जेणेकरून आज त्यांची मनातली इच्छा आहे का आपण अभिवादन करताना महामानवाला आपण रक्तदानाच्या माध्यमातून अभिवादन करूया, या दृष्टिकोनातून आज मोठा प्रतिसाद मिळालेला आहे.
चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. आज ह्या मंडळाने जो हा रक्तदान शिबिर ठेवलाय आणि हा इतका चांगल्या दिवशी ठेवलाय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वांना पहिला शुभेच्छा देते आणि असेच कार्यक्रम आताच्या युवकांनी जास्तीत जास्त कार्यक्रम राबवावेत. आणि मी स्वतः रक्तदान शिबिरं घेते, स्वतः रक्तदान करते. म्हणून प्रत्येकाने युवकांनी आज पुढे आलं पाहिजे की रक्तदान हे 6 महिन्यातनं केलं पाहिजे. लोक आपल्याला विचारतात की बाबा तुम्ही रक्तदान एवढं करताय तर तुम्हाला काय त्रास, तर काही त्रास होत नाहीये. रक्तदानाने तुमचं रक्त नवीन शरीरात तयार होतं आणि त्याच्यामुळे तुम्ही सुदृढ राहता, म्हणजे कधीही आजार तुम्हाला होत नाही. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने रक्तदान शिबिर केलं पाहिजे. आणि आज ह्या मुलांना मी शुभेच्छा देते की त्यांनी हा तिसरा वर्ष आहे हा त्यांचा की रक्तदान शिबिराचं, आणि अशाच प्रकारे यांनी रक्तदान शिबिर घ्यावेत. यांना आम्ही नक्की सहकार्य करू, जे काय सहकार्य लागेल ते नक्की आम्ही करण्याचा प्रयत्न करू.